शाहूवाडी तालुक्यातील करंजफेनमध्ये रात्री 9च्या सुमारास बाजारपेठेत पुराचं पाणी असल्यानं दुकानदारांची व नागरिकांची एकच तारांबळ उडाली असून आज सकाळपासून पुराचं पाणी कमी होऊ लागलंय. शाहूवाडी तालुक्यातील करंजफेन मोठी बाजारपेठ आहे. या बाजारपेठेत रात्री अचानक 9च्या सुमारास पुराचं पाणी घुसल्यानं व्यापारी व नागरिक यांची एकच धांदल उडाली. गेल्या 2 दिवसापासून करंजफेन, बरकी, विशाळगड परिसरामध्ये मुसळधार पाऊस सुरू होता. पण काल सकाळपासून नदीच्या पुराच्या पाण्यात वाढ होऊ लागली होती. त्यामुळे प्रशासनाने अतिदक्षतेचा इशारा दिला होता. रात्री मात्र अचानक बाजारपेठेत पाणी घुसल्यानं व्यापारी वर्गासह नागरिकांची घरातील प्रापंचिक साहित्य व दुकानदारांची साहित्य उचलण्याची एकच तारांबळ उडाली. पण करंजफेन गावातील तरुणांनी मात्र एकी दाखवत सर्व दुकानदार व नागरिकांना मदत केली व होणारं नुकसान टाळलं आहे. मराठी एस न्यूजसाठी पन्हाळ्याहून किरण मस्कर.